आजच्या व्हिडिओमध्ये आपण मौसूद इडली अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहणार आहोत. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण इडली कशा पद्धतीने बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे या वाटीने एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी तांदूळ घ्यायचे आहे. मी इथे या वाटीने एक वाटी उडदाची डाळ घेतली आणि दोन वाटी तांदूळ घेतले. तांदूळ हे मी इथे रेशनचे घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे तांदूळ इथे घेऊ शकता. आपल्याला हे दोन्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे मी डाळ व तांदूळ तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. इथे डाळ ही माझी घरची आहे त्यामुळे अशी दिसत आहे. मी इडली बनवण्यासाठी रेशनच्या तांदळाचाच वापर करते. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. इथे आपण दोन्ही याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. उडदाच्या डाळीमध्ये थोडंसं जास्त पाणी टाकायचंय कारण उडदाची डाळ भिजण्यासाठी जास्त पाणी लागते. आता आपल्याला हे दोन्हीही पाच ते सहा तासासाठी असेच ठेवून द्यायचे आहे.
पाच ते सहा तास भिजून झाल्यानंतर आपल्याला डाळ व तांदूळ मिक्सरला वाटून घ्यायचे आहे.
मिक्सरला वाटते वेळेस आपल्याला यामध्ये अर्धा वाटी मी इथे पोहे घेतले आहेत, ते पोहे टाकून घ्यायचे. पोहे आपल्याला धुवून टाकायचे. पोहे टाकल्यामुळे आपल्या इडल्या एकदम मौसूद होतात. ह्या पोहे आपल्याला मिक्सरला वाटून घेते वेळेस भिजून टाकायचे आहेत.
डाळ, तांदूळ व पोहे हे मी मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतले आहेत. वाटून घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण रात्रभर असेच ठेवायचे आहे. इडलीचं पीठ हे फर्मेंटेशन होण्यासाठी दहा ते बारा तास लागतात. थंडीच्या दिवसामध्ये पीठ फर्मेंटेशन होण्यासाठी जास्त टाईम लागतो.
आपलं पीठ इथे दहा ते बारा तास फर्मेंटेशनसाठी ठेवल्यानंतर असे झालेले आहे. इडलीचं पीठ हे दुप्पट फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला हे पीठ सर्वात अगोदर फेटून घ्यायचं. नंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण पुन्हा फेटून घ्यायचंय.
इथे मी गॅसवर इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये इडलीच्या भांड्याच्या तळाशी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे.
इडलीच्या भांड्यावर झाकण ठेवून आपल्याला त्या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे.
तिकडे गॅसवर आपण इडलीचं भांडं ठेवलं आहे. आपल्याला इथे इडलीच्या स्टँडला तेल लावून घ्यायचंय. यानंतर आपल्याला यामध्ये इडलीचं सारण टाकून घ्यायचंय. या पद्धतीने आपल्याला सगळ्या स्टँडमध्ये इडलीचं मिश्रण भरून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व स्टँडमध्ये इडलीचं मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि आपण जे गॅसवर पाणी ठेवलं होतं त्यालाही उकळी आली आहे. आता आपल्याला स्टँड या भांड्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. आता आपल्याला गॅस पंधरा ते वीस मिनिटांसाठी मीडियम हीटवर ठेवायचा आहे.
तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटांमध्ये आपली इडली ही पूर्णपणे शिजली गेलेली आहे. इडली ही आपल्याला गरम असते वेळेस काढायची नाही, पूर्णपणे थंड झाल्यानंतर काढायची. तुम्ही बघू शकता इडली किती छान झालेली आहे, एकदम मऊसूत, कुठेही चिटकलेली नाहीये. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही डाळ व तांदूळ याचे प्रमाण घेऊन इडली बनवली तर ती इडली एकदम सॉफ्ट बनते. तर तुम्हाला आजचा इडलीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा.